या ठिकाणी 5842 गुणिले 64 हा गुणाकार करायचा आहे. ज्यावेळेस खाली एकच अंक असतो त्यावेळेस मुले बरोबर गुणाकार करतात, परंतु ज्यावेळेस खाली दोन अंक असतात त्यावेळेस मुले गुणाकार चुकतात. तर पहा कसा करायचा हा गुणाकार. आता अगोदर आपल्याला 4ने गुणून घ्यायचा आहे. बघा, 4 दुने 8, 8 8, 4 चौक 16, 16ला 6, हातच्याला 1, 4 8 32, 32 आणि 1 33, 33ला 3, हातच्याले 3, 4 25, 20 आणि 3 23, 23ला 23, कारण आता 5च्या पुढे अंक राहिलेला नाही. आता पहा, आता या 6ने गुणताना बऱ्याच चुका होतात. मग आता बघा काय करायचं असतं. आता 6 हा दशक असतो बघा, एकक दशक. मग दशकाने गुणताना कधीही बघा अगोदर एक झिरो देऊन घ्यायचा असतो. चला पुढे आता गुणून घेऊया. 6 दुने 12, 12ला 2, हातच्याला 1, 6 चौक 24, 24 आणि 1 25, 25ला 5, हातच्याले 2, 6 8 48, 48 आणि 2 50, 50ला 0, हातच्याले 5, 6 पंचे 30, 30 आणि 5 35, 35ला 35, कारण आता इथे 5च्या पुढे अंक नाही. आता या ठिकाणी या दोन संख्यांची बेरीज करायची असते. कधीही बेरीज करताना उजव्या हाताकडून म्हणजेच एकक एककची बेरीज करायची, ही गोष्ट लक्षात असू द्या. आता पहा, 8 आणि 0 8, 6 आणि 2 8, 3 आणि 5 8, 3 आणि 0 3, 5 आणि 2 7 आणि 3 3. तर पहा, आता या संख्येमध्ये आपण कोमे देऊन घेऊया, म्हणजे ही संख्या वाचायला अतिशय सोपी जाते. बघा, उत्तर आलेलं आहे 3,73,888. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.